सुरुवातीला एक वाटी बेसन पीठ घेऊन त्याच वाटेने रवा घेतलाय. तर आपल्याला रवा आणि बेसन याचा मिक्स ढोकळा बनवायचा आहे आणि हे आपल्याला साहित्य लागणार आहे. मीठ टाकून घेतलं, त्याच्यामध्ये थोडी साखर टाकायची म्हणजे 1 चमचा, थोडी हळद त्याच्यामध्ये टाकायची आणि ह्याला जसं जसं पाणी लागेल तसं तसं मिक्स करून घ्यायचं.
कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे, आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे. तर आता ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि साईडला ठेवून द्यायचं. 15-20 मिनटं ठेवलं मी साईडला. आणि इनो किंवा आवडीप्रमाणे तुम्ही सोडा टाकू शकता. तर आता ह्याला वाफवून घ्यायचं छान, ते बाजूला ठेवलं मी. आणि आता काय करायचं, एका कढईमध्ये तेल घ्यायचं. तेल घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जिरी आणि मोहरी एक एक चमचा टाकायचं. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकून घेतला, हिरवी मिरची टाकून घेतली अशी बारीक चिरून चिरून छान त्याला मस्त फ्राय होऊन द्यायचं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, मीठ टाकायचं आणि 1 चमचा साखर आणि लिंबाचा जो रस आहे तो टाकायचा. हे बघा, या ठिकाणी आपला जो ढोकळ्याचा बेस आहे तो तयार झाला. मी असं बारीक बारीक छान मस्त असं त्याला कट करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर हे जे आपण बनवलेलं आहे पूर्ण ते टाकून घ्यायचं, सगळीकडे पसरवायचं छान आणि मस्त आपला हा खमंग ढोकळा खायला तयार झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीची ही recipe आहे, तुम्हाला नक्कीच आवडणार, नक्की करून बघा तुम्ही. हे बघा, असं छान छान मी सगळीकडे पसरून घेतलेलं आहे. खूप सोपी recipe आहे ढोकळ्याची. तर हे सगळं पूर्ण असं सगळीकडे पसरून घ्यायचं आणि आपला ढोकळा रेडी आहे खाण्यासाठी. मी प्लेटमध्ये सर्व करून घेते. 2 माणसांसाठी हा ढोकळा खाण्यासाठी तयार आहे.
त्याचबरोबर इतरही recipe आहेत, नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, धन्यवाद.